नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण महाराष्ट्राचे 2024चे नवीन मंत्रिमंडळ पाहणार आहोत. त्यामध्ये कॅबिनेट मंत्री व राज्यमंत्री, मंत्री आणि त्यांचे खाते याविषयी माहिती पाहणार आहोत. हा व्हिडिओ सरकारच्या सरळ सेवा भरतीसाठी उपयुक्त आहे. ग्रामसेवक, तलाठी, शिक्षक भरती तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या प्रश्नामध्ये मंत्रिमंडळाबद्दल प्रश्न विचारले जातात. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व लाईक आणि शेअर करा. सर्वप्रथम महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृह, ऊर्जा, विधी व न्याय, सामान्य प्रशासन विभाग व IT व जनसंपर्क. उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांच्याकडे अर्थ नियोजन, राज्य उत्पादन शुल्क. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे नगरविकास, गृहनिर्माण, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम. यानंतर मंत्रिमंडळ. मंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी महसूल मंत्री, श्री राधाकृष्ण विखे पाटील जलसंधारण, गोदावरी व कृष्णा खोरे विकास महामंडळ, हसन मुश्रीफ वैद्यकीय शिक्षण, श्री चंद्रकांत पाटील उच्च व तंत्र शिक्षण, संसदीय कामकाज, श्री गिरीश महाजन जलसंधारण, विदर्भ तापी कोकण विकास आपत्ती व्यवस्थापन, श्री गणेशजी नाईक वनमंत्री, श्री गुलाबराव पाटील पाणीपुरवठा व स्वच्छता, श्री दादाजी भुसे शालेय शिक्षण, श्री संजय राठोड मृद व जलसंधारण, श्री धनंजय मुंडे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण, श्री मंगल प्रभात लोढा कौशल्य विकास व नाविन्यता, रोजगार उद्योग संशोधन, श्री उदय सामंत उद्योग आणि मराठी भाषा, श्री जयकुमार रावल पणन आणि राजशिष्टाचार, श्रीमती पंकजा मुंडे पर्यावरण आणि वातावरणीय बदल, पशुसंवर्धन, श्री अतुल सावे बहुजन कल्याण, दुग्ध व्यवसाय, अक्षय ऊर्जा, श्री अशोक उईके आदिवासी विकास मंत्री, श्री शंभूराज देसाई पर्यटन, खनिकर्म, माजी सैनिक कल्याण, श्री आशिषजी शेलार, माहिती व तंत्रज्ञान, सांस्कृतिक कार्य. श्री दत्तात्रय भरणे, क्रीडा व युवक कल्याण, अल्पसंख्याक आणि वक्फ. अदिती तटकरे, महिला बालविकास. शिवेंद्रराजे भोसले, सार्वजनिक बांधकाम. माणिकराव कोकाटे, कृषी. श्री जयकुमार गोरे, ग्रामविकास आणि पंचायती राज. श्री नरहरी झिरवाल, अन्न औषध प्रशासन विशेष सहाय्यक. श्री संजय सावकारे, वस्त्रोद्योग. श्री संजय शिरसाट, सामाजिक न्याय. श्री प्रताप सरनाईक, परिवहन मंत्री. श्री भरतशेठ गोगावले, रोजगार हमी, फलोत्पादन, खार जमीन. श्री मकरंद जाधव पाटील, मदत व पुनर्वसन. श्री निलेश राणे, मत्स्य व्यवसाय, बंदरे. श्री आकाश फुंडकर, कामगार. बाळासाहेब पाटील, सहकार. श्री प्रकाश आबिटकर, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण. हे सर्व कॅबिनेट मंत्री. आता यानंतरचे आपण पाहणार आहोत ते राज्यमंत्री. राज्यमंत्री श्री आशिष जयस्वाल, अर्थनियोजन, कृषी, मदत पुनर्वसन, विधी व न्याय, कामगार. श्रीमती माधुरी मिसाळ, नगरविकास, परिवहन, सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण, अल्पसंख्याक विकास व वक्फ. श्री पंकज भोयर, गृह, ग्रामीण गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार, खनिकर्म. श्रीमती मेघना बोर्डीकर, सार्वजनिक आरोग्य, कुटुंब कल्याण, पाणी पुरवठा व स्वच्छता, ऊर्जा व महिला बाल विकास, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम. श्री इंद्रजित नाईक, उद्योग, सार्वजनिक बांधकाम, उच्च आणि तंत्रशिक्षण, आदिवासी विकास आणि पर्यटन, मृदू व जलसंधारण. श्री योगेश कदम, गृह, शहर, महसूल, ग्रामविकास आणि पंचायत राज, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण, अन्न औषध प्रशासन. अशा प्रकारे कॅबिनेटमध्ये आणि राज्यमंत्री यांचे आपण मंत्रिमंडळाची नावं आणि खाती पाहिलेली आहेत. हा व्हिडिओ आपल्यास आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.